स्क्रीनवर दिसणारी ही रशियन महिला तुम्हाला आठवते का? हिचं नाव आहे नीना कुटिना. ही महिला आपल्या दोन लहान मुलांसह गोकर्णजवळील एका भयानक जंगलात एका गुहेमध्ये सापडली होती. पोलिसांनी जेव्हा त्या महिलेची चौकशी केली तेव्हा भगवान श्रीकृष्णानं ध्यान करण्यासाठी गुहेत पाठवल्याचा दावा तिनं केला होता. त्यामुळं चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशात खळबळ माजली होती. मोक्ष प्राप्तीसाठी मी तपस्या करत आहे असं तिनं कर्नाटक पोलिसांना सांगितलं होतं. आता असाच एक रशियन नमुना गोव्याच्या हरमल भागात सापडलाय. या विकृत मनुष्यानं आपल्याच दोन तरुण मैत्रिणींचा गळा चिरून खून केलाय. पण त्याच्या म्हणण्याप्रमाणे तो खून नाहीये, तर त्यानं मैत्रिणींना मोक्ष प्रदान केलाय. इतकंच नव्हे तर गोव्यात येण्याआधी तो हिमाचल प्रदेशामध्ये वास्तव्याला होता. भारतातील या वास्तव्यात त्यानं तब्बल दहा ते पंधरा विदेशी नागरिकांना ठार मारून मोक्ष प्रदान केल्याचा दावा देखील केलाय. त्याच्या या दाव्यामुळं गोवा पोलीस चक्रावून गेलेत. अलेक्सी लिओना असं या सदतीस वर्षांच्या विकृत रशियन सिरियल किलरचं नाव आहे. आता त्यानं कोणाकोणाचा आणि कुठं खून केलाय याची पडताळणी गोवा पोलीस करत आहेत. अलेक्सीला सोळा जानेवारी रोजी मांद्रे पोलिसांनी एलिना कास्तानोवा या रशियन तरुणीच्या खून प्रकरणात अटक केली होती. ही सदतीस वर्षांची तरुणी हरमलच्या बामणभाटी परिसरात भाड्याच्या खोलीत राहत होती. तिथंच त्यानं तिचा गळा चिरून खून केला. या प्रकरणी त्याला अटक केल्यानंतर त्यानं दोन दिवस आधी केलेल्या आणखी एका रशियन तरुणीच्या खुनाची कबुली दिली. एलिना वानिवा असे त्या तरुणीचं नाव आहे. तिचा मृतदेह मोरजीतील भाड्याच्या खोलीत अर्धवट कुजलेल्या स्थितीत सापडला आहे. याच प्रकरणात चौकशी केली असता त्यानं दोन्ही तरुणींना मोक्ष दिल्याचा दावा पोलिसांसमोर केला आहे. खून करण्यात आलेल्यांमध्ये महिला आणि पुरुषांचा समावेश असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली आहे. हा सिरियल किलर प्रथम विदेशी नागरिकांशी जवळीक साधायचा, नंतर मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करायचा, त्यानंतर संधी साधून खून करायचा. दरम्यान गोव्यातच आणखी काही जणांना त्यानं मोक्ष दिल्याची कबुली दिली असून या प्रकरणी सध्या गोवा पोलीस कसून चौकशी करत आहेत. वरिष्ठ अधिकारी देखील या प्रकरणाचा तपास करण्यात गुंतले आहेत. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.